Hello friend, good morning. कशात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे.
मजेत असाल.
आम्ही चाललोय बघा,
आम्ही पण मस्त मजेत निघालो आता बाहेर. सकाळचे किती 8 वाजता आहेत, I think 7:30 8, आणि आम्ही निघालोय देवदर्शनाला.
आम्ही चाललोय बघा कुठल्या देवाला, दाखवतो तुम्हाला पुढे गेल्यावर. सकाळ सकाळ निघलोय बघा, 6:30 7 वाजले होते ना, 7 वाजता निघलोय बघा. आता आलोय बनपुरीच्या अलीकडे जवळजवळ. गेल्यावर तुम्हाला दाखवतोच.
अर्ध्यांना तर समजलंच असेल कुठल्या देवस्थानाला चाललोय. तर इथं जवळच ताईंपासून थोडं जवळ होतं आम्हाला, कुलदैवत पण आहे, म्हणून आम्ही चाललोय देवदर्शनाला.
आमचं कुलदैवत आहे. कालच जायचं होतं पण स्वातीला काम होतं, त्यामुळे आम्ही रविवारचं नाही गेलो, त्यामुळं आज चाललोय. चला मग पुढे. इकडून
नाही नाही, लगेच समोर जा, इथले जा. तुळशी पूजाच काही नाही.
तो हार कुठं घालायचा आहे? राहू मंगल.
चांगलं.
नाही, तू घेणार आहे का पाणी?
हा.
कॅश काहीच नाही आणली तू?
हा.
काय 5-10 रुपये असेल तर टाक.
तेवढी नाही.
पुस पॅन्टीला, काय नाही होत आता. पुस माझ्या पॅन्टीला.
रुमाल पण आहे. सुट्टे पैसे नाही आणले ना.
नाही आणलं? बरोबर. घाल एक ठिकाणी.
खरं काय?
घाल, काय नाही होत, कुठंतरी घालायचंच.
त्यांनी दोन हातावर दिले.
असंच.
इथं फोटो काढले. छान झालं दर्शन ना?
लगेच झालं.
गर्दी नाही काय, लवकर आलो म्हणून.
काय खरसुंडीच्या सिद्धनाथाचं.
चांग भलं.
खरसुंडीच्या सिद्धनाथाचं.
चांग भलं.
काय?
काय माहिती, जत्रेत काहीतरी आहे. जत्रा असते ना.
हा.
या इकडे दादा, देवाना करा.
अय्या, थंडी वाजते त्यांना.
हा ना.
कसं सिकडून बसलेत त्या.
थंडी वाजते त्यांना.
कुडकुडल्यात बिचार.
इथं पड पाया. यात्रेला लय गर्दी असते. खरसुंडीच्या सिद्धनाथाचं.
चांग भलं.
एक कुलदैवत आहे.
असं दाखवा की मंदिर लिहिलेलं सिद्धनाथ.
दाखवलं दादा.
दादा.
ताई, माई, अक्का.
दादा ताई नाही मी तुमची. दादा ताई नका म्हणू.
झालं का दर्शन?
मस्त, एकदम छान झालं. प्रसन्न वाटतं एकदम. गर्दी नसल्यामुळे अजून
लय थंड वातावरण आहे बघा. गाल एकदम असे काय मुंग्या आलत्या.
थोडा थोडा पाऊस येतोय. इथं मला तर इथं हे झालं, मुंग्या आलत्या.
बारीक पाऊस येतोय. डोंगरच आहे ना ही देवस्थान, सगळा डोंगरच आहे इकडं.
मग काय.
त्यामुळं भरपूर थंडी आहे इकडं. बारीक बारीक पाऊस येतोय. आज गर्दी नाही एवढी. रविवार चालू असतं तर लय गर्दी होती.
काल नाही आलो गर्दीचं आपण.
इकडे प्रसाद आहे.
इथून दाखवा आता, इथून इथून.
इकडे प्रसाद मोफत अन्नदान सेवा.
आता फिर.
इकडं दिसतंय बघा मग.
हा, आता दिसतंय की नाही?
हा, इकडं कमान आहे दोन. ही एक कमान आहे आणि इकडे एक आहे. काढू का इथून फोटो एखादा तुझा?
काढा की. छान दिसते का?
छान दिसते.
इकडून पण एक काढा.
कुठून?
इकडं इकडं थांब. ही बी कमान दिसते.
निघालो म्हणलं माघारी लगेच.
चला, उशीर होतोय घरी जायला. भरपूर कामं पडलेत.
मग काय?
मग अजून सगळे दुकानं वगैरे बंद आहेत बघा. एका दुसरं चालू आहे. आम्ही जरा लवकर आलोय म्हणून अजून काय ओपन नाही झालं. मला की एखादं गाणं येत असेल तर सिद्धनाथाचं तुम्हाला येत नाही बाई गाणं, भजन.
मला नाही एवढं. चला देवाच्या र, खंडोरायाच्या र, माझ्या सिद्धापाच्या र.
मला तर खंडोबाचे लय गाणं येतात, तुम्हाला सिद्धनाथ नाही येत पण. पोचलो बघा आपण घराच्या जवळ.
तळ आहे बघा यांच्या घरात. काय तळ?
कसं आहे, मस्त आहे पाणी ना. मासे आहेत का तळ्यात?
लय येतो. पकडते का?
मासे आहेत खरंच.
पकडते का? लय येतो मासं.
मला नाही येत बाबा पकडायला.
लय मासे आहेत, लय.
लवकर आलो जाऊन आपण. भारी दिसतंय ना तळं. पोचलो बघा घरी.
पोचलो बघा घरी. सोबत सोबतच म्हणते दोघं, पोचलो बघा घरी.
दाखवताय. चालतंय फ्रेंड.
काय म्हणताय? पाणी भरायला या, पाणी आलं या.
होय होय, आलो.
ह्यो म्हणते ती कसं काय एवढा लवकर आला, 2 तासात लगेच रिटर्न येतोय.
गर्दी नव्हती म्हणून लवकर आलोय.
मग काय तर. चालतंय मग, बाय बाय.
बाय.